श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण नेहमीच आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत दिव्य अनुभव ऐकत असतो. बऱ्याच वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले साक्षात्कार आपण याच चॅनलवरती पुराव्यांसकट पाहत असतो. जेव्हा स्वामी शक्ती पाठीशी असते तेव्हा स्वामी साक्षात्काराची कशी प्रचिती येते हे आज मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आपल्या नवीन अनुभवामध्ये सांगणार आहे. आजचा हा अनुभव अत्यंत दिव्य हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे अमृतसरमध्ये राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ अहिल्या गोखले या ताईंचा आणि हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ अहिल्या गोखले. खरं तर खूप वर्षांपासून मी स्वामी सेवेत आहे, मात्र खूप सेवा करणे मला कधी जमलं नाही. पण मला जसा वेळ मिळेल त्या प्रत्येक वेळात मी स्वामींचं नामस्मरण करायला कधी चुकले नाही. खरं तर मी एका कंपनीमध्ये ऑपरेटर या पदावरती जॉबला, त्यामुळे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 मी घराच्या बाहेर. जेव्हा सुट्टी असायची किंवा जेव्हा मला वेळ असायचा तेव्हा मात्र न चुकता मी स्वामी सेवा करायचे. पण मागच्या 2 महिन्यांपूर्वी माझ्या आयुष्यात अत्यंत भयानक वादळ आलं. माझे पती जे पदानी वकील आहेत, मात्र त्यांचाही स्वामींवरती प्रचंड विश्वास. एके दिवशी माझे पती हे त्यांच्या क्लायंटच्या काही पेपरांचे झेरॉक्स मारण्यासाठी ऑफिसच्या बाहेर असणाऱ्या एका शॉपजवळ गेले. संपूर्ण झेरॉक्स घेऊन तिथून निघत असतानाच त्यांच्या छातीत दुखून आलं.
एक प्रकारे त्यांना अटॅक आला, अंगावर घाम आला आणि ते धपकन तिथेच पडले. पण त्याचवेळी पडत असताना तिथे असणाऱ्या पायरीचा टोक त्यांच्या डोक्याला खोलवर लागला आणि मग त्यामुळे त्यांच्या डोक्याला जबर मार लागला, ज्यामुळे ते क्षणात कोमात गेले. मी घरी होते, कारण त्या दिवशी माझ्या बहिणीचे डोहाळे जेवण होते, त्यामुळे तो सुट्टीचा दिवस. मी तयारीच करत होते आणि माझ्या मोबाईलवर फोन आला. माझ्या पतीला अटॅक येऊन ते पडले आहेत इतकेच मी ऐकले आणि माझ्या पायाखालची जमीन अक्षरशः सरकून गेली. काय करावे सुचेना. मी माझ्या मोठ्या दिरांना सांगितलं. तातडीने ते गाडी घेऊन माझ्या घराकडे आले आणि मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले, गॅरंटी काहीच नाही, कारण संपूर्ण मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी झालेल्या आहेत, वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, इमर्जन्सी ऑपरेशन करावं लागेल. ताई म्हणतात, हे सर्व काही मी ऐकले, मला काहीच सुचेना. त्या क्षणात मी स्वतःच कोमात गेल्यासारखे मला जाणवले. माझे दीर जे माझ्यासोबत होते, पुढचे सगळे काही डिसिजन त्यांनी स्वतः घेतले. डॉक्टरांना त्यांनी ऑपरेशन करायला सांगितले, हवा तितका पैसाही दिला. डॉक्टरांनी ऑपरेशन सुरू केले. सुरुवातीला ऑपरेशन सक्सेसफुल असे सांगितले, मात्र पुढच्या 48 तासांत जर शुद्ध आली नाही तर पेशंट दगावला असे समजा, असेही सांगितले. ताई म्हणतात, तो क्षण माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक होता. माझ्या मिस्टरांजवळ जाणं कुणालाही शक्य नव्हते, कारण त्या वॉर्डमध्ये कुणालाही जाण्यास सक्त मनाई होती. मला हॉस्पिटलमध्ये थांबायचे नव्हते. मी घरी आले, माझ्या दिरांना सांगितले, जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा आपण टाकू, तुम्ही हॉस्पिटलमध्ये थांबा, मी घरी जाते. मी घरी आले. 48 तास उलटून गेले, मात्र माझे पती कोमातच होते. त्यांचा काहीही रिस्पॉन्स येत नव्हता. डॉक्टरांनी सांगितले, ऑलमोस्ट 99% केस केलेली आहे. मात्र माझा स्वामींवरचा विश्वास डगमगला नव्हता. का माहिती नाही, पण माझा स्वामींवरती प्रचंड विश्वास. मी घरी आले आणि घरी आल्यानंतर स्वामींची मूर्ती मी ताम्हणात ठेवली आणि महाराजांना सांगितले, मी आज तुम्हाला पूर्ण वेळ पाण्यातच बसवून ठेवणार, जोपर्यंत माझ्या पतीला शुद्ध येत नाही, ते घरी येत नाहीत, ते बरे होत नाहीत, तोपर्यंत मी तुम्हाला इथेच ठेवणार. माहिती होतं चुकीचं आहे, पण हक्काने मी स्वामींशी भांडत होती. स्वामींना छान अभिषेक घातला.
तिकडे हॉस्पिटलमध्ये माझे सगळे नातेवाईक जमा झाले. केस फसलेली आहे, त्यामुळे आता घरी घेऊन जा असे डॉक्टरांनी सांगितले. मात्र तरीही माझे मन काही ऐकत नव्हते. मी स्वामींना अभिषेक घातला, अत्तर लावले, चंदन लावले, सगळी काही स्वामींची छान पूजाअर्चा केली आणि त्यानंतर पुन्हा महाराजांची मूर्ती मी ताम्हणात पाण्यात ठेवली. 15 मिनटं होऊन गेले असतील आणि त्या 15 मिनिटांमध्ये माझ्या घरात देखील आमच्या शेजारचे पाजारचे लोक जमा होऊ लागले, कारण त्यांनाही हेच वाटले की माझे पती गेले. हळूहळू सगळी लोकं येऊ लागली. मला बरंच काही कळून चुकत होतं, मात्र तरीही मी स्वामींच्या समोर बसून होती. स्वामींचा चमत्कार मला पाहायचा होता. 15 मिनटं उलटून गेले आणि 15 मिनटात तुम्हाला सांगते की स्वामींच्या मूर्तीतून आवाज येऊ लागला. कारण मी स्वामींना सांगत होते, स्वामी संकेत द्या, स्वामी प्रचिती द्या, साक्षात्कार दाखवा, स्वामी आज मला तुमची खूप गरज आहे, आज तुम्ही माझ्यासाठी जिथे असाल तिथून या, माझ्या पतीला वाचवा, माझ्या पतीला जीवन द्या, असे मी स्वामींना सांगत होते. स्वामींकडून मी संकेत मागत होते आणि तुम्हाला सांगते, बरोबर स्वामींच्या मूर्तीतून आवाज येऊ लागला. हा आवाज काहीतरी वेगळाच होता, पण हा आवाज स्पष्ट होता. स्वामींच्या मूर्तीतून येणारा आवाज पूर्णपणे माझ्या कानांमध्ये येत होता. तो आवाज ऐकून मी अक्षरशः आनंदित झाले, कारण पहिल्यांदाच स्वामी साक्षात्कार मी डोळ्यांनी पाहत होते. स्वामींच्या मूर्तीतून अगदी 20 ते 25 मिनटं कंटिन्यू आवाज येत होता. हा आवाज मी रेकॉर्डही केलेला आहे, तुम्ही नक्की ऐका. ताई म्हणतात, हा आवाज स्वामींच्या श्वासाचा होता, हा आवाज स्वामींच्या मुखातून होता. माझे पती कोमात असताना त्यांच्याही मुखातून हाच असाच आवाज येत होता. आमच्याकडे त्याला घोराटी लागणे म्हणतात. अशीच माझ्या पतीला घोराटी लागली होती आणि अवघे काही क्षण त्यांच्याकडे आहेत अशीच ती परिस्थिती होती. कारण घोराटी लागल्यानंतर माणूस जीव सोडतो असे सगळेच म्हणत होते. सेम असाच हा आवाज स्वामींच्या मुखातून आला, पण मन आनंदित झाले. आणि पुढच्या 20 मिनिटांमध्ये मला माझ्या दिरांचा फोन आला, जशी असशील तशी हॉस्पिटलमध्ये ये, आपल्या अमयने डोळे उघडलेले आहेत. मी तशीच निघाले, हॉस्पिटलमध्ये पोचले. माझ्या मिस्टरांनी डोळे उघडले, थोडी हातांची पायांची हालचाल केली. तुम्हाला खरं सांगते, माझे मिस्टर त्या हॉस्पिटलमध्ये 6 महिने होते. 6 महिने पती हॉस्पिटलमध्ये होते, पण 6 महिन्यानंतर ते पूर्णपणे कव्हर झाले. पैशांचा पाणी गेला, सगळं काही केलं, पण खरंच माझे पती फक्त आणि फक्त स्वामींच्या चमत्काराने, स्वामींच्या कृपेने वाचले.
तो साक्षात्कार आमच्या आयुष्यात घडला आणि आमचे अख्खे आयुष्य बदलले. आज आमच्या भागातले, आमच्या कुटुंबातले, आमचे नातेवाईक, अक्षरशः जे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये होते ते देखील आज स्वामी सेवेत आले आहेत. ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. ही फक्त आणि फक्त स्वामी लीला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अक्षरशः अनुभव तुम्हाला सांगत असताना आणि या ताईंनी जेव्हा मला हा अनुभव सांगितला तेव्हाही माझ्या डोळ्यात न कळत पाणी आले. अत्यंत दिव्य अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.